नमस्कार मित्रांनो, Vidarbhatli maja या न्यूज चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण बघूया कोण बनेल मुख्यमंत्री. चला तर मग आता सर्वांना विचारूया कोणाच्या काय अपेक्षा आहेत आणि कोण बनेल मुख्यमंत्री. चला, सर्वात पहिले आपण लाडक्या बहिणीपासूनच सुरुवात करूया. काय मग ताई, काय म्हणणं आहे तुझं? कोणतं सरकार यायला पाहिजे, महायुती का महाविकास आघाडी? कोणतं सरकार तुला कोण आवडते मुख्यमंत्री म्हणून पाहायला?
कोणतं सरकार म्हणजे जो शेतकऱ्याच्या मालाच्या भावाचा विचार करेल ते सरकार यायला पाहिजे.
सरकारनं शेतकऱ्यासाठी पीएम किसान योजना चालू केली, तिथून नाही तर एक रुपया विमा चालू केला. तुमच्या महिलांसाठी अर्ध तिकीट आहे बसचं, तिथून नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळून राहिले. आणखी काय अपेक्षा आहे तुमची सरकार इकून?
हो, बरोबर आहे. या सर्व योजनेचा लाभ भेटला आम्हाला. लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक महिलेलाच अ, लाभ भेटला. पण कसं आहे, आमच्या मालाले बी हमी भाव पाहिजे ना. आमच्या मालाले सर्वसामान्य लोकांचं कसं असते की मालाले हमी भाव असला शेतकरी खुश म्हणजे सर्वजण खुश. आमच्या मालाले जर हमी भाव असला की बस आमची नाराजी नाही. आम्हाला थोडे पैसे कमी भेटले तर चालते, पीएम किसान योजनेचा हप्ता नाही भेटला तर चालेल, पण आमच्या मालाले बी हमी भाव भेटायला पाहिजे ना. असं सरकार पाहिजे आम्हाला. आश्वासन कमी आणि कामं जास्त असणारं सरकार पाहिजे.
मग दादा, काय म्हणणं आहे तुमचं? पेरणं पाणी झालं का नाही गव्हाचं? काय म्हणता? ताईचं म्हणणं आहे की हमीभाव भेटायला पाहिजे मालाले. हमीभाव तर सरकारनं जाहीर केला, याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? सरकारनं काम केलं काम केलं असं काही नाही आहे, थोडेफार कामं झाले. लाडकी बहीण योजना एक परिपूर्ण राबवल्या गेली, हमी भाव जाहीर केला, पण खरेदी केंद्र सुरू नाही केले ना. खरेदी केंद्र सुरू नाही केले तर हमी भाव देऊन बी काय फायदा झाला शेतकऱ्याला त्याचा? इकून तिकून खरेदी केंद्र चालू बी केले तरी बी ते माल घेतात आपला आता आणि सहा महिन्यानं पैसे देतात. शेतकऱ्याजवळ जर एवढा पैसा असता तर शेतकऱ्यानं कशाला माल विकला असता? घरातच नसता का ठेवला भावाळेपर्यंत? हे असं म्हणजे काही फायदा नाही आहे ना शेतकऱ्याला. कसं आहे, माल दिला म्हणजे पैसे पाहिजे. हा, तो एवढी मेहनत करते, माल दिल्यावर तर पैसा लागेलच ना. बाकीचे शेतीचे कामं कशाचे करील तो? पैसा तर त्याला लागणारच आहे ना. आपल्याला कसं सबका साथ सबका विकास असं सरकार पाहिजे, सर्वांना घेऊन चालणारं सरकार पाहिजे. सर्वाच्या अपेक्षा सरकारकडून वाढतच चालल्या. चला आता पुढे पाहू, पुढे विचारू काय म्हणतात. तर तिथं आहे मावशी गिवशी उभी, मावशीला विचारू काय म्हणणं आहे मावशीचं. बोला मग बुडे बा, मस्त बसले मजेत. काय म्हणणं आहे तुमचं? कोणती आली पाहिजे पार्टी गिर्टी? काही विचार गिचार केला का नाही? मतदान कोणाला करायचं तर कसं काय आहे? पोरगिरं वागवतात का नाहीत वागवत? कायचं रे बापा, नातू वागवला तर भाकर तुकडा भेटते, नाही तर काय आहे मग. अन राहिलं सरकारचं, आमच्या बाबतीचं सरकार कसं आश्वासन दिले की काम होत. आताच सरकारचं म्हणजे आश्वासन मोठे न काम खोटं, असं काम आहे आता गड्या. नाही ते वयोश्री योजना आली होती तुम्हाला, ते एस टीचा प्रवासही फुकट आहे म्हणते ना पासष्ट वर्षाच्या वर्षाले.
म्हणून म्हटलं काही त्याचा लाभ गिप घेतला का नाही तुम्ही? ते वैश्री योजनेचे भेटते म्हणते ना तीन हजार रुपये महिना, ते बी काही आले गेले का नाहीत खात्यात, तर म्हणून म्हटलं विचारा बाबाजीले काय काय सरकारचे एकूण फायदे किती झाले का नाहीत तर तुम्हाला. आता कसं एस टीचा प्रवास म्हटलं तर आता आपल्या एकूण लेखा दारात आलं तर घरात जाणं मुश्किल झालं, आणि कुठे जातं त्या गर्दीत फिराले? एस टीत जाणं काय सोपी आहे का बाबू? आता काही एस टीत चढत नाहीत माणसं, खिडकीतूनच टाकतात लेकरन बाकरन लगे बॅगा. हा नंबर लागणं मुश्किल आहे. त्यात म्हटलं बायाले फुकट तिकीट झालं तर आणि काय फिरता आता काय फायदा होते ते आमच्यासारख्या लोकायले फुकटही तिकीट असलं तर. आबाजीले म्हटलं आता एकाच तिकिटाची अपेक्षा आहे, बस आता एकदाच त्याला भेटणार आहे तिकीट भाऊ. चला आपण आता दुसऱ्याला विचारू, आबाजी काही नांदी लागायला पुरत नाही आता. बोला मग सरपंच साहेब, काय म्हणणं आहे तुमचं? जी चर्चा चालू आहे आपली, मुख्यमंत्री कोण बनेल तर काय म्हणणं काय आहे तुमचं? हे जे सर्वजण आपापले मांडून राहिले मुद्दे, या मुद्द्यावर काय सांगसाल तुम्ही? लोकांचं पटत नाही असं काही नाही, लोकांचं बी पटून राहिलं मला बोलणं. पण आता तुम्ही मला सांगा, सर्वात पहिले तर तुमचं आमच्या विदर्भात स्वागत आहे. पण आता तुम्ही मला सांगा की प्रत्येक शेतकऱ्याचे हे जे म्हणून राहिले हमी भाव नाही, हे नाही, ते नाही, मान्य करतो ना मी सोयाबीनले भाव कमी आहे, तेलाचा भाव वाढला, पण सरकार मदत करायला मागा आहे का कुठे? हा पीएम किसान योजना भेटते तिथून, नाही तर मग कसं विमा भेटते. सरकार वेळोवेळी मदत करते शेतकऱ्याची. पण आता कसं आहे, आपल्या गरजा वाढल्या ना. प्रत्येक शेतकऱ्याकडे काय, प्रत्येक घरी पहा तुम्ही दोन दोन मोबाईल झाले. हा आता पंचवीस तीस हजाराचा मोबाईल झाला म्हणजे पन्नास साठ हजाराचे मोबाईलच आहेत ना घरात. त्याचं बॅलेन्स हे ते कसं आहे, आपण आपल्या हातानं आपले खर्च वाढले, त्याच्याच्यानं आपल्याला येणारा पैसा कम पडू राहिला असं म्हणणं आहे बा आपलं. त्या कारणानं मला असं वाटते की कसं आहे, थोडाफार खर्च वाढल्याच्यानं आपल्याला महागाई वाटू राहिली. एवढंच मला या मुद्द्यावर बोलणं आहे फक्त.
का हो सरपंच साहेब, तुम्हाला मोठे आमचे मोबाईल दिसू राहिले, हे रस्त्यावर खड्डे मोजता नाही येऊन राहिले का किती आहेत तर? हा असं समजत नाही आम्हाला, रस्त्यानं चालतो का खड्ड्यात चालतो आम्ही तर? मोबाईल भल्ले समजतात तुम्हाला, एका घरी दोन आहेत का तीन आहेत तर? तुमच्याकडे काय कमी आहेत का आमच्या शेतकरी लोकांजवळ आहेत तर? हा तुम्ही सरपंच आहात ना गावचे, तुम्ही तर कसं आपल्या गावचे मुद्दे मांडायला पाहिजेत. काय आहे आपल्या गावात पाण्याची काही सोय आहे का नाही तर? आणि तुम्ही उलट म्हणता की मोबाईल आहे शेतकरी लोकांजवळ, हे कसं काय आहे हे?
मावशी शांत व्हा, प्रत्येकाला अधिकार आहे आपापला मुद्दा मांडायचा. तुम्ही तुमचे मुद्दे मांडा. प्रत्येकालेच कसं आहे, मतदान म्हणजे प्रत्येकाचा समान स्वतंत्र अधिकार आहे, तो प्रत्येक जण आपापले मुद्दे बिनधास्त मांडू शकते. त्या कारणानं त्यानं त्याचे मुद्दे मांडले, तुम्ही तुमचे मुद्दे मांडा.
बरोबर आहे शांता मावशीचं. शांता मावशी जे बोलू राहिली खोटं नाही आहे. हा आता आमच्यासारखे इले शाळेसाठी शिक्षणाला किती खर्च लागू राहिला, आमच्या आई वडिलांना किती शिकवणी लावायच्या, ट्युशनाच्या भरोशावर सर्व शाळा झाल्या. म्हणून म्हणतो की शांता मावशी जे म्हणते तिचं बरोबरच आहे. गावाच्या सरपंचाचं आणि आपल्याला झालेल्या आमदाराचं काम आहे आपल्या इकडे लक्ष द्यायचं. पण निवडणुकीपुरते सर्वजण येतात आणि मुद्दे विचारतात, नंतर बस निवडणूक झाली की कोणी डबल फिरूनही पाहत नाही. म्हणून कसं की सर्वांचा जो काही निष्पक्ष
विकास करेल त्याला आपण मतदान करू. आम्हाला भ्रष्ट सरकार पाहिजे नाही. आम्हाला कसं आहे, जे सरकार सर्वांच्या गोष्टी, सर्वांच्या गरजा लक्षात घेऊन जे सरकार काम करील असं आम्हाला सरकार निवडून आणायचं आहे, जेणेकरून सर्वांचाच हा विकास झाला पाहिजे. त्याच्यामध्ये दीन दुबळे कसे आहे, लहान मोठे सर्वांचाच विचार करून सरकारनं काम करायला पाहिजे, असं सरकार आम्हाला निवडून आणायचं आहे. मग मित्रमंडळी, खेड्यापाड्यातलं वातावरण खूपच तापलं. तुमच्या इकडचा कसा काय माहोल आहे कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.